थंडीमध्ये लोणी लवकर निघत नाही, मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी 7 ते 8 दिवसाची साय एका पातेल्यामध्ये साठवून ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्ट अशी ही साय आहे. मी फक्त सायच घेतलेली आहे, त्यामध्ये दूध वगैरे घातलेलं नाही. अगदी साय घालताना थोडंसं दूध त्यामध्ये पडतं. तर हे एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एका मोठ्या चमच्याने 1 चमचा मी दही घालून घेतलेला आहे. छोटा चमचा असेल पोहे खायचा तर 3 ते 4 चमचे यामध्ये दही घालून घ्या, कारण आता थंडीचा दिवस आहे, त्यामुळे आंबायला किंवा थोडा आंबटपणा कमी असतो, म्हणून दही थोडं शिल्लक घालून घ्यायचं आहे. आणि रात्रभर मी हे झाकून ठेवणार आहे. तर सकाळी बघूया, मस्त असं जसं दही लागतं ना तसंच हे घट्ट असं झालेलं आहे, दह्यासारखंच. तर आता याला एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरून घ्यायचं आहे. म्हणजे जशी आपण क्रीम फेटून घेतो तशीच याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रवी किंवा चमचा तुम्ही वापरू शकता. मी इथे रवी वापरलेली आहे आणि त्याने एकसारखं मी फेटून घेतलेलं आहे. अगदी क्रीमसारखं हे तयार होतं. आता यामध्ये मी कोमट पाणी घालून घेतलेलं आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे कोमटच पाणी वापरायचं आहे. आणि याला त्याच पद्धतीने एकसारखं फेटून घ्यायचं आहे. अगदी हात दुखवायची गरजही पडत नाही. 2च मिनिटात हे तयार होतं. अगदी रवाळ तुम्ही बघू शकता, एकसारखं फेटून घेतल्यामुळे लगेच लोणी तयार झालेलं आहे. अगदी सहज हे तयार होतं. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे लोणी तयार झालेलं आहे. अजिबात वेळ लागत नाही, अगदी पांढरं शुभ्र लोणी तयार झालेलं आहे. आता आपण हे एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही तूप कडवून घेणार आहात ते. तर हे एकाच हाताने तयार झाले, दुसरा हात लावायची गरजही पडलेली नाही आहे. तर मी हे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर जास्त आंबलेलं नाही, त्यामुळे धुण्याची गरज पडत नाही. परत हे थोडं रवीने काय करायचं, एक याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे साठलेलं थोडं ताक असतं ते आपण पातेल्यामध्ये ओतून घेऊयात.
तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे लोणी तयार झालेलं आहे. पाणी यामधलं पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला फेटून फेटून, म्हणजे ज्यावेळेस आपण हे गॅसवर ठेवू त्यावेळेस अगदी कमी वेळातच तूप तयार होतं. तर गॅस आपल्याला सुरुवातीला थोडा वाढवून घ्यायचा आहे, फुल गॅस ठेवायची आहे आणि नंतर थोडं उकळायला लागलं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे, कारण ते दुधासारखंच उतू जातं. आणि चमच्यानी अशा प्रकारे याला हलवत राहायचं आहे. म्हणजे काय होतं, जो दुधाचा भाग असतो त्यामध्ये तो भाग कढईला चिटकत नाही आणि घासायला पण अजिबात वेळ लागत नाही, अगदी सहज हे घासून जातं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जर त्याला हलवलं नाही आणि कमी गॅसवर ते उकळू दिलं तर ते बुडाला भरपूर चिटकतं आणि नंतर घासायला खूप परेशानी होते. व त्यामध्ये मी थोडे तुळशीचे पानं घालून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करून थंड होऊ दिलं. थंड झालं की आपण हे बरणीमध्ये भरून घेऊयात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.